जास्त पाणी द्याल तेवढेच भरपूर फुले येतात व सूर्यप्रकाश पूर्ण दिवस मिळाला तरीही चालेल. त्यामुळे कुंडी अशा ठिकाणी ठेवा की सहा ते सात तास ऊन मिळेल. पुढची गोष्ट अशी की कोणते फर्टिलायझर द्यायचे, तर ह्या महिन्यात एकदा शेणखत दिले तरीही चालेल व त्यानंतर तुम्ही डी ए पीचे दाणे पण देऊ शकता. मी पंधरा दिवसांनी झाडांच्या मुळांपासून थोडे लांब डी ए पीचे दाणे देते. आता हे शेणखत देत आहेत. मी एक मूठभर शेणखत घेतले आहेत आणि ते झाडाच्या कुंडीमध्ये टाकून थोडेसे हलवून घेते किंवा मग खुरपीच्या साहाय्याने हलवून घेते. आणि हे डी ए पीचे दाणे आहे, तुम्ही बघू शकता. तेही आपण पंधरा दिवसांच्या प्रमाणात थोडेफार सात आठ दाणे देऊ शकता. तुम्ही जर कटिंग लावणार असाल तर सहा ते सात इंच पेन्सिल साईज कटिंग घ्या. कटिंग लावताना जून व जुलैतच लावा. क कटिंग कोरफड लिक्विडमध्ये डीप करून किंवा मातीत ला मग मातीत लावा. माती कशी घ्यायची? गार्डन माती पन्नास टक्के तर पन्नास टक्के वाळू घ्या, त्यामध्ये लावा किंवा कोकोपीटमध्ये लावली तरीही चालेल. लवकर ग्रोथ ग्रो होते व कटिंग मुळ्या लवकर येतात, पण पाणी आपली जी कटिंग आहे ती लवकर ग्रो होते. या Plant ला जास्त करून कुठल्याही कीटकांचा अटॅक होत नाही, पण जास्त थंडी असेल तेव्हा पाने पिवळी होतात व थोडाफार प्रमाणात कीड दिसतात, तर तुम्ही त्यावेळेस नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. तर चला, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा व भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.
गुलाबाच्या झाडेला राखेचा वापर कसा करायचा, किती प्रमाणात करायचा ते आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी चार पाच दिवस गावी गेले आणि माझ्या गार्डनमध्ये दुर्लक्ष झाले. तर गुलाबाच्या झाडाकडे किंवा कुंडीमध्ये सर्व गवत उगले आहेत. तर सर्वात आधी आपण हे गवत काढून टाकू व नंतर थोडी वरची माती काढून घेऊ. गुलाबाच्या झाडाच्या मुळा दिसायला लागेपर्यंत माती आपण काढून घ्यायची आहे. एक दिवस तसेच सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवायची आहे. झाडाची संपूर्ण छाटणी करून घेऊ आपण आणि भरपूर फुले व कळ्या येण्यासाठी झाडाची छाटणी करणे गरजेचे आहे. छाटणी केली नवीन फांद्या येतात व भरपूर असे फुले येतात. आता झाडाची छाटणी केल्यानंतर चांगल्या प्रकारचे खत देणेही तितकेच आवश्यक आहे. तर आपण यावेळेस वेगवेग आपण दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देतच असतो, जसे की कांद्याच्या सालीचे फर्टिलायझर, चहा पावडर, केळीच्या सालीचे फर्टिलायझर असे उपयुक्त. तर अंड्याचे बल्क किंवा अंड्याचे साल आहेत ते आपण बारीक करून ही आपल्या गुलाबाच्या झाडाला देतच असतो. पंधरा दिवसांनी किंवा महिन्यातून हे करत असतोच. पण आज आपण आपल्या गुलाबाच्या झाडाची हार्ड प्रुनिंग करणार आहोत. तर शेणखत हे आपण आपल्या झाडाला देणार आहोत. शेणखताने आपल्या जे झाडाचे फांद्या वगैरे आहेत त्या भरपूर येतील किंवा नवीन फुटवे नक्कीच येतील. तर मी गुलाबाच्या झाडाची जी माती काढली होती ती दुसऱ्या दिवशी झाडाला दोन ते तीन मूठ इतके शेणखत दिले आहे, जेणेकरून नवीन फुटवे भरपूर येतील व आपले झाड फुलांनी बहरून जाईल. तर मातीमध्ये एक चमचा राख टाकली आहे, कारण की आपल्या मातीमध्ये काही कीटक बुरशीजन्य काही असेल तर ते राखेमुळे नाहीसे होतात. व परत खत टाकल्यावर वरून मी माती टाकली आहे. पूर्ण माती टाकून झाल्यानंतर परत एक चमचा मी राखेचा टाकलेला आहे. राखेमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे गुणधर्म आहेत व राख ही कीटकनाशक म्हणून पण वापरली जाते. तर ते कसे तयार करायचे, दोन लिटर पाण्यामध्ये एक चमचा घेऊन चांगले हलवून घ्या व आपल्या दोन तीन गुलाबाच्या झाडाला द्या, एका झाडाला द्या व तुम्ही हे फर्टिलायझर गाळून झाडाला स्प्रे म्हणून पण वापर करू शकता. आपल्या झाडाला जे काळ्या कलरचे किडे असतात किंवा त्यामुळे आपल्या कळ्या कळ्यांना चिकटपणा येतो, या राखेच्या फवाऱ्यामुळे तो किडे किंवा तो चिकटपणा नाहीसा होतो. हे फर्टिलायझर तुम्ही महिन्यातून एकदा द्या व माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की लाईक सबस्क्राईब.
चिनी गुलाब हा Plant भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे नावं आहेत आणि भरपूर सुंदर असे Plant आहेत. हे Plant खूप पटकन ग्रो होते आणि पट यामध्ये खूप वेगवेगळे कलर्स आहेत. तर चला, ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मी ह्या प्लांटसाठी घरगुती फर्टिलायझर सांगणार आहेत, हे जे आपल्या किचन वेस्टमधून अगदी फ्रीमध्ये बनवता येईल. तर आपण बघणार आहोत, हे Plant सर्क्युलंट Plant आहे, त्यामुळे माती सुकल्यानंतरच पाणी द्या. जास्त पाणी झाले तर पाणी पाने पिवळी होतात व फुले उमलत.